बघा, ए आणि बी दोघांनी अनुक्रमे 1,40,000 रुपये व 1,50,000 रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. जर एक वर्षाच्या अखेरीस त्यांना 1,16,000 रुपयाचा नफा होत असेल तर प्रत्येकाला अनुक्रमे किती रुपये मिळायला पाहिजे? भागीदारी प्रमाण घटकावर आधारित प्रश्न सोडवत असताना घ्यायची काळजी अशी. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हे वारंवार सांगण्याचं कारण असं की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात. माझी थोडीशी दगदग वाचवा, जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता गोष्ट अशी की ए आणि बी हे दोघ जण भागीदार यांनी एक व्यवसाय सुरू केला. व्यवसायातील हे भागीदार आहेत. गोष्टी लक्षात घ्या, हे दोघ जण व्यवसायातील भागीदार. आता या दोघांनी अनुक्रमे म्हणजे 1,40,000 रुपये गुंतवले या ए न, तर 1,50,000 रुपये गुंतवले या बी न. प्रश्न सोडवायचा कसा? इथं हे दोन पद परस्परांना भागीला आहेत असं लक्षात घ्यायचं. हे 4 शून्यला 4 शून्य कटतात लेकरांनो. आता 14 15 हे जे उत्तर त्यांच्या भांडवलाचा अर्थात गुणोत्तर जे प्राप्त होते याला परत संक्षिप्त रूप देता येत नाही. याचा अर्थ असा की त्यांच्या नफ्याचं हे काय आहे? गुणोत्तर आहे. भांडवलाला दिलेलं संक्षिप्त रूप म्हणजे त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर असा अर्थ. गणित म्हणते की वर्षाअखेरीस त्यांना 1,16,000 रुपयाचा नफा झाला, तर प्रत्येकाचा नफ्यातील वाटा किती असा प्रश्न विचारला. हे जे गुणोत्तर आहेत, प्रत्येकाचा नफ्यातील वाटा काढण्यासाठी दोन्हीही गुणोत्तरासोबत चलपद वापरायचं. जसं की 14x अधिक 15x समोर वर्षाअखेर झालेला नफा 1,16,000 रुपये. हे सगळं सोपं असते, प्रॅक्टिस करा. Practice make man perfect. लक्षात घ्या. बरेच लेकरं प्रश्न विचारतात, कॉमेंट करतात, सर गणितामध्ये सगळं सगळं लेकरांनो सरावानं सगळ्या गोष्टी दुरुस्त होतात. सातत्यम शीघ्रता.
अशक्य ते शक्य करिता सायास. तुकाराम महाराजांनी अशक्य गोष्टी शक्य करण्याचं औषध सांगितलं, सायास म्हणजे सराव करा. लक्षात घ्या, म्हणजे ही बेरीज किती हो तर 29 एक समोर 1,16,000. आता या एक्सला एकटं करा, 1,16,000 कडे जाताना 29 भागीला स्वरूपात एक्स बराबर हा 4,000 गेलेला भाग, हे मूल्य एक्सच या त्यांच्या नफ्याच्या गुणोत्तरात मांडा. जसं की 14 एक्स म्हणजे 14 सोबत 4,000 गुणीला 56,000 रुपये हा एचा वाटा नफ्यातील किती हो 56,000. तर बीचा वाटा किती, बीच्या गुणोत्तरामध्ये लेकरांनो एक्सच्या ठिकाणी एक्सची प्राप्त झालेली ही किंमत मांडा. एक्स 15 सोबत गुणीला 15 चूक 15 चूक किती होतात तर 60,000. हे 15 चूक 60 आणि त्यावर हे 3 शून्य म्हणजे 60,000 रुपये हा बीचा वाटा. ओके, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. या दोन गोष्टीची जर बेरीज केली तर हा 1,16,000 रुपये नफा आम्हाला सापडतो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवायचं असेल तर माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा. तिथं तुम्हाला असंख्य अनलिमिटेड प्रश्न दररोज सरावासाठी अभ्यासता येतील. ओके, भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.